ही कथा आहे विश्वासघाताची, भीतीची आणि एका निष्पाप मुलीच्या उद्ध्वस्त झालेल्या आयुष्याची. मलकापूर शहरात घडलेली ही घटना ऐकून अंगावर काटा येतोय. पीडित मुलगी ही तिच्या आत्या यांच्या घरी राहत होती. घर म्हणजे सुरक्षिततेचं ठिकाण, पण इथेच घडलं काहीतरी भयंकर. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी सात वाजता आत्या कामासाठी बाहेर गेली. घरात एकटी झोपलेली पीडित मुलगी. या संधीचा फायदा घेत आत्याचा मुलगा रोहित तिच्या जवळ आला. जबरदस्तीने कपडे ओढलं. तिने विरोध केला तरी तोंड दाबून तिच्यावर निर्घृण अत्याचार करण्यात आले. भीती आणि धमकी यापुढे ती हरली. कोणाला सांगितलंस तर तुझा जीव घेईन अशी धमकी देऊन आरोपी फरार झाला. भयामुळे, धक्क्यामुळे, समाजाच्या भीतीने तिने हे कुणाला सांगितलं नाही. पण इतक्यावरच तो थांबला नाही. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी सहा वाजता आणि पुन्हा तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी सात वाजता आत्या स्वयंपाकासाठी बाहेर गेल्यानंतर तोच आरोपी, तीच हैवानियत. पुन्हा जबरदस्तीने अत्याचार. शेवटी मनाचा बांध फुटला आणि पीडितेने संपूर्ण हकीकत तिच्या आईला सांगितली. आईने हिंमत दाखवली, थेट पोलीस ठाण्याची पायरी चढली. फिर्यादीच्या रिपोर्टवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. प्रश्न एकच आहे, घरात राहणाऱ्या मुली आज सुरक्षित आहेत का? अशा नराधमांना कायद्याची भीती नाहीये का?